मुगाची डाळ वगैरे नाही.
हरभऱ्याची डाळ, मटकीची डाळ. शिवा, माझा दुपट्टा आण रे. आज मला पहिली बार.
लावा उदबत्ती लावा नाही काय तुळशीत लावा नाही तर.
तुळशी तुळशी ओवळून घे ना.
अरे आवाज. नाही, कोणी जिथं राहते ना तिथं असं होत नाही ना.
कुंकू लावायचं राहिलं.
अगरबत्ती लावली.
लावली.
त्या समाजातला.
फुलं ठेवून तुमच्यासारखं सगळ्यांनी विचार केला तर ही भारत देश किती सुंदर होईल. तुम्हाला लावलं काय मी?
त्याला काय आहे तेव्हा की बरं त्याचं काय करायचं?
कोण म्हणजे आपल्याला ना गणपती काहीच नाही, त्याच्यामुळं मेन म्हणजे करतच नाही. आणि गणपती बाप्पाला पण बोलले, ज्या माणसाकडून होईल ना तेव्हा मी तुला बसवतो.
केली अर्चनाने पूजा केली.
मग आता गणपती बाप्पाचा जेव्हा होईल ना तेव्हा पण हा विश्वास मला होईल.
आता आरती करायची. मी राहिले थांबा.
मी राहिली.
हो, दोघी संगच कोणी राहिले.
नको नको नको, एक चार त्यानंतर दोन जण व्हायला काय पाहिजे.
ती फरशा बसवून आली मला बोलली, मी 6 वाजेपर्यंत येतो, आणू नका बरं का. म्हणलं हा ताई पण बोलली 6 वाजता.
तुला पण लावायचं का हळदी कुंकू?
हा, मला बी लावून लावता यायला हळद.
त्याला बी आवडतं का?
हा, मला लावून.
गणपती बाप्पा.
मोरया आले वाटतं.
डाकू बनलाय. होतं मोठे घर त्याला आवडत असेल लावायला.
कसं पहिला घाटाला लावता का?
खाली वाटीवर.
सांगा बरं का आता.
आणि ह्या दोन नारळ.
पूनम ताईचा गरबा.
ती लक्ष्मीच आहे ती. कमी द्यायचं ते पण कमी द्यायचं. रांगोळी घालून.
आता काय करायचं? सगळ्यांना पाय पडायचं.
हा, पण हा, पहिले गौरी, नंतर हे.
पहिलं कुठून पवित्र झाले याच्यामध्ये.
हम्म हम्म
कापूस.
काढ किती घेते? घे ना तो आरती.
नाही, घे घे तू घे.
ए घे.
अरे घे घे.
काकू तुम्ही घ्या.
तुम्ही बाळा बाळा.
लागलं.
व्यवस्थित काढ. दिसलं पाहिजे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्न पूर्वी पूर्वी प्रेम दया सर्वांग सुंदर सिंदुराची कंठी माळ मुक्ता फळ. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. झाले
बस बस.
नाही झाली.
बस.
ते गौरीची आरती येत नाही तुम्हाला?
आरती करताना लक्ष नसते हा.
तुम्ही काकू मला ह्याच्यात हे नाही ठेवत ते आपल्या देवाऱ्यातला गणपती.
ये रे शिव मारते घे.
त्याच्यात गव्हात नव्हतं वहिनी, ठेवला.
हा, विसरलो.
गव्हात ठेवायचा आतमध्ये. मी म्हणलं ठेवला अच्छा केलं.
तू घेतली का?
हा, घेतली.
त्याला अशी पुढे घाला.
सगळ्यात पहिल्यांदा त्यांनीच घेतली आरती.
घाला.
बघू हळदी कुंकू.
मावशी घेतली का तू आरती?
हळदी कुंकू
अगं गव्हात घाल त्याला.
गावातच ठेवलं.
नाही, तसं नाही.
असं घालायचं आहे.
एकदम खाली.
हा. लावा आता हळदी.
हे साखर दीक्षा आणि छाप मारायला लागली.
नाही, तुला तशी गरज आहे का? तुला लई आवडतं धर बा.
साडी नेसवायची असते ना?
नाही, झाले.
मग
शिवम कुठे गेला प्रसाद घ्यायचा तर?
एक तुम्ही काय, एक त्या घे.
हा.
ताट कोण घेतं?
ताट्या घेते की फोटो काढते.
मावशी घे ताट.
तू घेत आहे ताट, घे घे पण तुला. हा, घे. एक तू करा घे, एक ती घे ना अर्चना ना.
हा.
घे अर्चना करा.
त्यांच्या खरं हा पीस टाकतात ना.
एक मिनिट हा.
विखंड गेला.
ताई छाप काढ.
मला
मागे या.
तुम्ही मागे.
आपण मागे जाय, ती मागे जाय.
मला
तुळस उचल, तुळस उचल, इथे ठेव जरा वेळ.
तो गोट्याचं ताट घ्या हातात.
हं. अग इथून दोन पडले.
तुळस नाही नेत का घरात?
नाही. बोला.
लक्ष्मी आली. मला पण येत नाही.
सोन्याच्या पावली.
हा.
पहिले पहिले हात ना.
हा.
काय घेऊन आले काय मग?
हा.
लक्ष्मी आली.
लक्ष्मी आली मी म्हणते.
हा म्हण.
लक्ष्मी आली.
सोन्याच्या पावली.
लक्ष्मी आली.
सोन्याच्या पावली. चांदीच्या पावली.
गोटे धरलं ताट.
इथे दोन मार, इथे एक मार आणि तिथे एक मार.
लक्ष्मी आली.
धनाच्या पावली.
लक्ष्मी आली.
सोन्याच्या पावली. हा, मार एक घरात.
हा. दोन ठिकाणी.
लक्ष्मी आली. धान्याच्या पावलाने.
हा, समृद्धीच्या पावली.
कुठे मारू? किती मारू?
हा.
लक्ष्मी आली.
पावली.
लक्ष्मी आली.
धनाच्या पावली.
लक्ष्मी आली.
आता काय म्हणायचं?
सुख समृद्धीच्या पावलांनी.
हा.
हा, आता तुझ्या पायाजवळ दोन मार.
लक्ष्मी आली.
ऐश्वर्याच्या पावलांनी.
हा, अजून तिकडे दोन मार गणपतीच्या पुढे.
लक्ष्मी आली.
धनधान्याच्या पावलांनी.
दीक्षा आता इथे मार, मध्ये मध्ये.
समोर मध्यभागी एक मार.
मध्ये मध्ये. हा. मार दोन.
लक्ष्मी आली.
हा मार अजून एक इथे, इथे एक मार.
इथं.
हा.
जा हात.
चार झाले का पाच? चार झाले.
चार झाले.
त्या कोपऱ्यावर मार पलीकडच्या.
आता कुठं?
झालं.
घरात नको मारायला, नको ना आतमध्ये.
तुमच्या देवाऱ्यापाशी?
देवाऱ्यापाशी एकच मार फक्त.
हा जा.
ठेव का खाली?
हा ठेव.
एवढा गणपती बाप्पा आहे ना? होय, तुमचा दरवर्षी असतो का? आता
नाही नाही, दरवर्षी.
नवीन मोठा
विसर्जन करतो आम्ही, दुसरं असतो तसं.
काकू,
हा बोल.
तुम्ही गळ्यात का ठेवलाय?
काय काय
त्याच्यामुळे पैसे
नाही
काय त्यांच्या शेजारी एक तिकडून एक इकडून.
काय झालं? नाही, तो घर जवळच असतात दलिंद्र.
छान केलंय पण अहो. गणपती बाप्पा.
अगं अजून लय लावायचंय, लय सामान लावायचं अजून.
हा होय, छान वाटतंय गणपती बाप्पाच छान आहे.
हा ते काय हे सगळा संसार मांडायचा तिचा.
मी मोबाईल आणलाय ना.
आणलाय, ठेवलाय की इथं कुठेतरी ठेवला होता ना.
हाय हाय थांब, तुझा असेल रिंग दे.
नाही, मला फोन करायचा, फोटो काढायचा एक.
कुठं नाही जाणार.
मावशी मावशी
बाहेर नाही ना म्हणून.
हा.
मोबाईल आणला का तिथे?
लय छान आहे रे. हे गेल्या वर्षी अशीच बसवलेली का साडी? नाही ना?
नाही, कोळी होती कोळी.
मी हमेशा म्हणजे असं व्हिडिओमध्येच पाहिलेलं आहे, आज मी प्रत्यक्ष बघते. म्हणजे माझं पहिला टाइम आहे.
कसं वाटतंय मग अनुभव?
खूप छान वाटतंय, पण खूप हार्ड पण आहे.
आणल्या.
नाही, ह्याच घालायच्या अशा.
मला असं वाटलं तर गौराई बसवतात ते एकदम सिम्पल असं आणून बसवत असतील, पण हे सगळं जे बघितलंय ना, अरे बापरे, खूप खतरनाक आहे.
सिंपल काहीच नाही जात.
आणि संध्याकाळी बघितलं की तिचं वेड पळून जात हे की नाही.
<laughs>
तर ते आत्ताच भांडी घासली तेवढं.
आणि असं करायचं असलं ना, अनुभवी व्यक्तीच पाहिजे. आजी आहेत ना अनुभवी.
आजी मोठी बहीण आहे.
<laughs> तुमची मोठी बहीण आहे का?
तुमच्या आधी काकू त्यांची माझी ओळख आहे.
हा लय, हा लय ऐक.
माझ्या आधी ना,
माझ्या लग्नातच पहिल्यांदा मी त्यांना भेटले.
माझ्या आधी, माझ्या आधी,
हा, लग्नात.
माझं लग्न त्यांच्याच दारासमोर झालंय.
हा
माझ्या आधी.
हा
बर.
हा, काय म्हणलं आहे?
अगं अगं तू येडी, माझ्या आधी म्हणते.
हा
ही सख्खी बहीण ना.
हा,
माहिती की, पण लग्न आपल्या दारात झालं, आम्ही
ओळख म्हणजे ओळख
हा का?
लग्नाला
नंतर मग तुम्ही
हा
सगळी
मला कळलं तुम्ही त्यांच्या बहिणी आहेत.
हा
हा.
ओळख आधी झाली.
हम्म.
हा, ते असं म्हणायचं तर ती म्हणली बघ बरोबर. आमचा पण व्हिडिओ.
माझा नका काढू.
कुकर बघितला का?
बघा किती सुंदर आहे.
पंखा लाव गोट्या जरा, म्हणजे हे
शिट्टी होती का त्याची?
एवढं.
हा होती ना,
<laughs>
स्नॅप मध्येच काढाय पाहिजे.
तिथं वायसर हलवणार.
ताईला आणते आता संध्याकाळी.
हम्म.
हे काय तो
लाव, बारीक कर थोडासा.
भैया जरा गट सांभाळा.
कुकर तर लई छान आहे, खरोखरच आहे ना.
चला काकू, आम्हाला दुसरीकडे पण जायचं अजून.
तिथं जायचंय.
अरे वा,
अजून करायचंय ना.
खूपच सुंदर.
अगं अजून लय करायचं बाळा,
हा मग मी तिला काढतो तिकडे 2 मिनिटं.
लय. तू म्हणशील की मावशी हे काय कव करायचं.
माझा.
मावशींच्या घरामध्ये बसलाय गौराई तर मावशी बी आयला पाहिजे ना. छान आहे ग मावशी. मग.
मोर कटिंग कर.
मोरपंख आहे का ते? अच्छा.
माझी व्हिडिओ मध्ये मी
<laughs> भैया किती खुश आहे गौराईला सजवताना.
नको, माझं थांबा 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 थांबा, मला व्हिडिओ नाही आवडत काढायला.
<laughs>
सांडलं.
तर हे कसलं वेळच पळून जाईल तुझं. फळं मांडायची, खायचं मांडायचं, फराळाचं जात वरवंटा पाटा, बाई दळण दळती, एक चपात्या करती, पुरणपोळी.
मम्मी पिन दे.